लढताना फक्त संयमाने शांततेने लढा. काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले, काही जर इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असेल ते मला नाही माहिती. थांबायचं शिकायचं. हे गेले की परत तुम्ही येता, तुम्ही गेले की पुन्हा ते येतात. आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा. चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं, चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं. नुसतं धोंगडसारखा आरडाला वरडाला आणि कसं काहीच हाती नाही लागलं, समाज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबईपर्यंत तरफडत आल्याला वायाला गेलं तो श्रेय. इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय की पुन्हा पुढच्या काळात कधी पण त्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे. म्हणून संयमानं घ्यायचं, काही आज काही उद्या. एखाद्या दिवस आज मुख्यमंत्री म्हणते येऊन द्या सगळेच, कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणतील. आशावादी राहा. मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो. तर आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली, हे पोरं आरक्षण घेऊन येणार, मग ते कसं मिळवायचं ह्या आधी डोक्यात घ्यायचं. आडमुठापणा करायचा का कायद्याचे न्यायदेवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं, हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली आहे. मागं वळून बघा, गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे. त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं, तुमच्या आडमुठ्यापणामुळं समाजाला डाग लागता कामा नये, हे सगळ्यांनी समजून घ्या. हा जोडून सगळ्यांना सांगतो, थांब थांबले पुढे गेले ते माघारी आले की हे गेले, तुम्ही काय लय लांब चालले काय, तिथेच बसायचं. आलाच परत तो गेला की ग्राउंड मोकळं झालं की बसला दुसरा, टेन्शन नाही घ्यायचं. आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा, कारण मीच बोली केली ती की कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत, दोन बाजू सांभाळायच्यात तुम्हाला, त्यामुळे तुम्ही वापस जा. मला माहिती आहे इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांततेत आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे नाही, तुम्हाला आलेल्या सगळ्या पोरांना माहिती. हे काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये, कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आहे आणि पूर्ण मनावर घेतलेलं आहे. इकडे एखाद्याला काठी बी बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांततेत सुरू होणार, लगेच त्या क्षणाला. तसं आझाद मैदानाला जरी तीन हजार बसले, पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले, त्याचं दुःख कोणी मानू नका. आपल्याला विजय खेचून न्यायचा. आझाद मैदानात जाणं, पाच हजाराच्या जागेवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला. आपला उद्देश आहे पाच हजार बसून येतात दोन हजार बसू आरक्षणाचा विजय घेऊन जायचा.
आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या, एक दिवस लेट, परवा दुसरे या, हे सुरू आहे. ही चेन बंद पडू द्यायची नाही. आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहिती आहे आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे माया मावल्यासहित सज्ज आहेत. त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणून तर आपण इतके फ्रेश आहेत. नाही तर प्रत्येक वेळेस थोडा कोणा तणाव असतो आपल्यावर, त्याला काय मीडिया समोर बोलायला काय त्याला टेन्शन घ्यायचं, काहीतरी असतं. आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून? कारण मराठा शक्ती एक अशी आहे की ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकतो, एवढी शक्ती त्याजवळ. आणि माया मावल्यास या राज्यात हे असं पहिल्यांदा आंदोलन दिसन, चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं. हट्ट नाही झाला मग तो गेला, मग मी कमी गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील, इतकं हुशार व्हायचं.
Hello friends, market Gyani live from the trading floor. देखिए नंबर.
दिसन चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं. हट्ट नाही झाला मग तो गेला, मग मी कमी गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील, इतकं हुशार व्हायचं.
Hello friends, market Gyani live from the trading floor. देखिए नंबर.
दिसत चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं. हट्ट न जा, मग तो गेला मग मी कमून गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील. इतकं हुशार व्हायचं,
Hello friends, market Gyani live from the trading floor. देखिए नंबर.
इतकं हुशार व्हायचं,
Hello friends, market Gyani live from the Hello friends, market Gyani live from the trading floor.
व्हायचं.
देखिए नंबर.